एक महत्त्वाची मोठी बातमी आता आपण पाहूया. भारतामध्ये आजपासून आयफोन सोळाची विक्री सुरू होती आहे आणि त्यामुळेच मुंबईत आयफोन सोळा खरेदी करण्यासाठी पहाटेपासूनच ॲपल स्टोअर बाहेर ग्राहकांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
मुंबईतील बीकेसी मधलं हे ॲपल स्टोअर आहे, ज्या ॲपल स्टोअर बाहेर ग्राहकांची मोठी गर्दी झाल्याचं आपण दृश्यांमध्ये पाहतो. त्याच संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अल्पेश, ॲपल स्टोअर बाहेर मोठी गर्दी दिसतेय ग्राहकांची आयफोन सोळा विकत घेण्यासाठी, काय नेमकी माहिती?
मोठ्या प्रतीक्षेनंतर आज आयफोन लवर्ससाठी एक मोठी बातमी आहे. आयफोन काही दिवसांपूर्वीच सिक्स्टीन लॉन्च झालेला आहे आणि यामध्ये आपण पाहिलं तर आज आयफोन सिक्स्टीनचे चार मॉडेल्स हे सर्वत्र जिथे ॲपल स्टोअर आहेत तिथे मिळणार आहेत. बीकेसी येथली आज आप-, आजची दृश्य आपण पाहिली तर पहाटेपासूनच आयफोन खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी तरुणाईपासून वयोवृद्ध हे ॲपल स्टोअर बीकेसी परिसरामध्ये जमलेले आहेत. रांगाच रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. आयफोन लवर हे आपण पाहिलं तर आयफोनचा कुठलाही सिरीज लॉन्च झाल्यानंतर मोठी गर्दी करत असतात आणि आज आयफोन सिक्स्टीनचे चार नवे मॉडेल्स हे ॲपल स्टोअरमध्ये, अ, खरेदी करण्यासाठी आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं हे आयफोन लवर हे जमलेले आहेत. हौशेला मोल नाही, त्यामुळे आपण ही परिस्थिती पाहिली तर पहाटेपासूनच अनेक आयफोन लवर आहेत ते बीकेसी येथील या ॲपल स्टोअरकडे गर्दी करून असल्याचं पाहायला मिळतंय.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे अल्पेश, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.